नमस्कार मित्रांनो, सोयाबीन लागवडीनंतर आपल्याला सोयाबीनमध्ये जर तण नियंत्रण करायचं असेल किंवा तणाचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झालेला असेल तर आपण सोयाबीन पिकामध्ये कोणत्या प्रकारचं तणनाशक वापरायचं आहे त्या संदर्भात ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती घेऊया. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा. नमस्कार मित्रांनो, मी कल्याणी पाटील. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत सोयाबीन पिकाला. नमस्कार मित्रांनो, मी कल्याणी पाटील. मित्रांनो, सोयाबीन लागवडीनंतर आपल्याला सोयाबीनमध्ये तण नियंत्रण करायचं असेल किंवा तणाचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झालेला असेल तर आपण सोयाबीन पिकामध्ये कोणत्या प्रकारचं तणनाशक वापरायचं आहे त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती जाणून घेऊया. व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप करू नका. तर मित्रांनो, बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की सोयाबीन तणनाशक फवारणीनंतर देखील म्हणजे 100% बऱ्यापैकी रिझल्ट मिळत नाही. तर तणनाशक फवारणी करताना आपण कोणत्या प्रकारची काळजी घ्यायची आहे आणि कशा पद्धतीने आपण तणनाशकाची फवारणी करायची आहे जेणेकरून आपल्याला फवारणी केल्यानंतर 100% रिझल्ट हा मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर मित्रांनो, सोयाबीन पिकाला कोणते तणनाशक फवारणी करायची आहे जेणेकरून आपल्याला 100% रिझल्ट देऊन जाईल, तर ते तणनाशक आपण कशा पद्धतीने वापरायचे आहे. बरेच शेतकरी तणनाशकाची फवारणी करतात पण त्यांना चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळत नाही. रिझल्ट का मिळत नाही ही माहिती आपण सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर मित्रांनो, माझ्या चॅनलला जर तुम्ही नवीन असणार तर चॅनलला अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग बघूया थोडक्यात आपण तर सोयाबीन पिकामध्ये तणनाशकाची फवारणी कोणती आणि कशा पद्धतीने आपण करायची आहे. तर मित्रांनो, सोयाबीन पिकामध्ये जर तणाचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झालेला असेल तर आपण तणनाशकाची फवारणी करायची आहे. तर ते तणनाशक आहे अदामा कंपनीचे शाकेत. तर मित्रांनो, तुम्ही हे तणनाशक फवारणी केलेलंच असेल, पण बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की मी फवारणी केल्यानंतर देखील मला पुरेसा म्हणजेच याच्याकडनं म्हणजेच चांगल्या प्रकारे रिझल्ट आलेला नाही आहे. तर हा व्हिडिओ व्यवस्थित बघा. तर फवारणी करत असताना आपण अदामा कंपनीचं शाकेत हे तणनाशक वापरायचं आहे. तर शाकेत तणनाशक फवारणी आपण कशा पद्धतीने करायची आहे आणि कधी आणि कोणत्या कंडिशनमध्ये फवारणी करायची आहे जेणेकरून आपल्याला 100% रिझल्ट हा बघायला मिळेल. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून काटेकोरपणे मी तुम्हाला माहिती देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो, शाकेत या औषधाला दुसरं जे काही नाव आहे ते म्हणतात ते म्हणजे दुहेरी तलवार. तर मित्रांनो, याला दुहेरी तलवार का म्हणतात, तर पहिलं म्हणजे तणनाशक हे तणावर पडल्यानंतर म्हणजे डायरेक्ट तणावर अटॅक करतं. म्हणजे ज्यावेळेस आपण फवारणी करतो तर त्यावेळेस तणनाशक जे काही औषध असतं ते तणावर पडतं आणि दुसरं म्हणजे तणावर पडल्यानंतर उर्वरित जे काही औषध असतं ते जमिनीवर पडतं. तसेच जमिनीवर जे काही गवत असतात आणि गवताचे बारीक स्वरूपात बिया असतात, तर मित्रांनो त्यावेळेस ते तणनाशक जमिनीवर म्हणजेच बियांवर पडतं आणि त्यावेळेस त्या ठिकाणी ज्या काही बारीक तणाचे जे काही बी असतं म्हणजे गवताचे जे काही बी असतं तर ते निर्जीव बनतात आणि अंकुरण होण्यापासून त्याला निर्जीवपणा येतो, म्हणजेच त्या बियाचे अंकुरण होत नाही. तर मित्रांनो, याच कारणासाठी शाकेत या तणनाशकाला दुहेरी तलवार असं म्हणतात, म्हणजे ते डबल पद्धतीने काम करतं. पहिलं म्हणजे तणावर अटॅक करतं, दुसरं म्हणजे जे काही जमिनीमध्ये गवताचं बी असेल त्या बियावर म्हणजे ते अटॅक करतं, म्हणून त्याला दुहेरी तलवार असे म्हणतात. तर मित्रांनो, वेड ब्लॉक प्लस येजील तर हे दोघं कॉम्बिनेशनमध्ये घेऊन शाकेत बनवण्यात आलेला आहे. रिझल्ट आहे खूप चांगल्या प्रकारे, तर पॉवरफुल रिझल्ट आहे. तर मित्रांनो, या तणनाशकाचा जो काही प्रोप्रोक्युझाफोप 2.5% म्हणजे याचे जे काही कार्य आहे ते तणामधील फॅटी ॲसिड कमी करण्याचं काम करते. त्यामुळे तण हे पिवळे पडायला सुरुवात होते आणि 3 दिवसानंतर जे काही तण आहे, गवत आहे ते सुकून नष्ट होण्यात म्हणजेच मदत होते. तर मित्रांनो, जे काही फॅटी ॲसिडमुळे तणाची जी काही वाढ होते तर ती वाढ त्या ठिकाणी थांबवली जाते आणि तण पिवळे पडून 3 ते 4 दिवसात नष्ट व्हायला सुरुवात होते. त्यानंतर इमाजित हायपर त्याच्यामध्ये असतं. तर इमाजित हायपर हे नक्की काय काम करतं, तर इमाजित हायपर हे मायक्रोमेजस म्हणजेच कार्य करते. म्हणजे इमाजित हायपर याचे जे कार्य आहे ते म्हणजेच ॲसिड बनवण्याची जी काही क्रिया आहे, म्हणजेच ॲमिनो ॲसिड बनवण्याची जी काही क्रिया आहे हे थांबवून तण उगवण्याची वाढ थांबवते. त्यामुळे हे पिवळे पडायला सुरुवात होते, 3-4 दिवसात तण हे नष्ट व्हायला सुरुवात होते. तर मित्रांनो, अशा प्रकारे या दोन्ही घटकांचा रिझल्ट आणि कार्य देखील आहे. तर मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या तणनाशकाचं कोणकोणते तण म्हणजे नष्ट होते. तर मित्रांनो, अदामा कंपनीचे जे काही शाखेत तुम्ही तणनाशक म्हणून फवारणी करणार आहे तर हे तणनाशक कोणकोणत्या गवतावर म्हणजे परिणाम करतं, कोणकोणते तण याच्यामुळे नष्ट होते, तर ते देखील मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगते. तर मित्रांनो, जे काही पाथरी नावाचं तण असेल, कुरडू असेल, केना असेल, रानपोपटी असेल, जंगली वांग असेल, लहान दुधी असेल, हजारदानी असेल, गाजर गवत असेल, चांदवेल असेल, तसंच शेरपूट नावाचं जे काही असेल, तसंच नक्षत्र गवत असेल, चिकटा असेल, तुमच्या भागामध्ये या गवताला काय म्हणता माहीत नाही, तर अशा पद्धतीचे जे काही गवत असतील. तसंच गवतवर्गीय जर बघायला गेलं तर त्याच्यामध्ये सावा असेल, हराड असेल, लवाडा असेल. तर मित्रांनो, हे अशा प्रकारचे काही गवत आहे तुमच्या शेतात असतील तर तुम्ही शाकेत या तणनाशकाची फवारणी करू शकता. चांगल्या प्रकारचा रिझल्ट आहे. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा हे तणनाशक आपण कोणकोणत्या पिकांसाठी फवारणी करू शकतो हा महत्त्वाचा मुद्दा आहे.
तुमच्या घरातील असणाऱ्या दोन वस्तूंपासून बनवा जालिम तणनाशक. तुमच्या शेतातील 2 तासात मुळासकट नष्ट करू शकतो.
तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच एझिड प्लस वीड ब्लॉक तर कॉम्बिनेशनमध्ये असल्यामुळे हे तणनाशक चांगले रिझल्ट देऊन जाणारे आहे.
तो हा एक जादुई फॉर्म्युला. तुमच्या शेतात काँग्रेस गवत असेल, लवाडी असेल, गाजर गवत असेल, कुरडू असेल, तसेच केना असेल, अगदी चिवट आणि कधी न मरणारे गवत असेल आणि फवारणी करून देखील ते नष्ट होत नसेल आणि परत परत शेतात उगवत असेल आणि महागडे तणनाशक फवारणी करून देखील ते नष्ट होत नसेल, तर मित्रांनो हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे.
तर मित्रांनो, सर्वात आधी हे तणनाशक फक्त सोयाबीन पिकासाठी रेकमेंड केलं जात होतं, पण आता कॉम्बिनेशनमध्ये याच्यात इझिड प्लस वीड ब्लॉक असल्यामुळे याचे जे काही परिणाम आहेत हे चांगल्या प्रकारे कार्य करतात. आणि हे जे काही तणनाशक आहे तर पहिल्यांदा सोयाबीनला रेकमेंड केलं जात होतं, पण आता याच्यामुळे जे काही ग्रेड आहे ते वाढवण्यात आलेले आहे.
एका शेतकऱ्याने अगदी घरीच आणि 2 तासांमध्ये एकदम प्रभावीपणे नष्ट होणारे असे जालिम तणनाशक, मुळासकट ते नष्ट करणारे असे प्रभावी तणनाशक घरी बनवले आणि अखेर त्याच्या या घरगुती बनवलेल्या तणनाशकाला यश आले.
तर हे जे आहे तर हे बऱ्याच पिकांना रेकमेंड केलं जात आहे. तर ते पिकं देखील मी तुम्हाला सांगते. तर मित्रांनो, उडीद असेल, सोयाबीन असेल, भुईमूग असेल किंवा गवार असेल, या चार पिकांवर आपण हे तणनाशक फवारणी करू शकतो.
खरं तर घरात असलेल्या 2 वस्तूंपासून बनवलेल्या या तणनाशकासाठी खर्च देखील 0 रुपये आहे.
तर मित्रांनो, हे जे चार पीक आहे हे कंपनीने रेकमेंड केलेले आहे.
त्यानंतर शेतामध्ये खुरपणी करणाऱ्या मजुरांचा खर्च देखील वाचतो आणि महागड्या तणनाशकांचा फवारणीचा खर्च देखील आपला वाचतो.
त्या व्यतिरिक्त जर तुम्ही दुसऱ्या पिकांवर जर याची फवारणी घेत असणार तर याचं नुकसान होण्याचे काही कारणीभूत असतात तर ते तुम्ही असणार आहेत.
तर तुमच्या शेतामध्ये कोणत्याही प्रकारचे तण असू द्या, काँग्रेस असेल, लवाडी असेल, कुरडू असेल, तसेच केना असेल, कोणत्याही चिवट स्वरूपाचे असलेले तण फक्त 2 तासात नष्ट होते आणि परत शेतात हे म्हणजे तण जे आहे ते लवकर उगवत नाही.
तर मित्रांनो, माहितीपूर्वकच या तणनाशकाची फवारणी करा. कंपनीने हे चार पीक रेकमेंड केलेले आहे, तर या चार पिकांवरच ही फवारणी घ्या. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तणनाशक फवारणी करताना बरेच शेतकरी स्टिकरचा वापर करतात, तर आपल्याला या ठिकाणी स्टिकर टाकायची गरज नाहीये, कारण कंपनीने या प्रोडक्टमध्ये ऑलरेडी स्टिकर ॲड केलेलं आहे, म्हणजेच स्टिकर टाकण्याची आवश्यकता नाहीये.
असे प्रभावी तणनाशक एका शेतकऱ्याने घरी बनवले. एक विश्वसनीय शोध या शेतकऱ्याने जेव्हा घरच्या घरी बनवले आणि ते यशस्वी झाले तर हा प्रयोग संपूर्ण महाराष्ट्रभर म्हणजे कार्यरत आहे आणि ह्या तणनाशकाची सर्वत्र चर्चा देखील होत आहे.
तसेच शाखेचे जे काही प्रमाण आहे ते एका एकरसाठी आपल्याला 800 ml तुम्ही वापर करू शकता किंवा जास्त वापर करू नका.
तर बहुतेक शेतकरी तणनाशकाची फवारणी करत असतील, पण तणनाशकाची बनवण्याची आणि फवारण्याची पद्धत थोडी वेगळ्या प्रकारची आहे.
जास्त वापर केल्यास नुकसान होऊ शकते, कमी वापर केल्यास तुम्हाला 100% हा फायदा होणार नाही, चांगल्या प्रकारे रिझल्ट हा दिसणार नाही. जेवढं प्रमाण सांगितलेलं आहे तेवढंच प्रमाण तुम्ही याचा वापर करा.
त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप करू नका, जेणेकरून पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला या व्हिडिओद्वारे काहीतरी फायदा होईल.
तर मित्रांनो, 100 ml शाखेत तुम्ही 120 तर 150 लिटर पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि या तणनाशकाची फवारणी करायची आहे.
आणि चॅनलवर नवीन असतात तर अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा.
तसेच मित्रांनो, शाखेत या तणनाशकाचा वापर आपण कधी करावा, ज्यावेळेस आपल्या शेतात तण हे 2 ते 3 इंचावर असेल, म्हणजेच तणाची जी काही वाढ असेल 2 ते 3 इंचानी असेल, त्यावेळेस तुम्ही शाखेत या तणनाशकाचा वापर करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला 100% फायदा होईल.
तुम्ही जर हा प्रयोग करून बघितला तर तुमच्या शेतातील जे तण आहे ते 100% नायनाट होणार आहे. तुमच्या शेतात गाजर गवत असेल किंवा केना असेल, कुरडू असेल, काँग्रेस गवत असेल, हे संपूर्णपणे नष्ट करण्याचा एक चांगल्या प्रकारचा फॉर्म्युला सापडलेला आहे.
तसेच मित्रांनो, यापेक्षा जर मोठे तण असेल तर शाखेत या औषधाचं प्रमाण तुम्हाला थोडं जास्त प्रमाणात घ्यायचं आहे.
तर मित्रांनो, तणनाशक बनवत असताना सर्वात आधी आपल्याला या ठिकाणी एक महत्त्वाची वस्तू लागणार आहे, ती म्हणजेच आपल्याला या ठिकाणी मीठ लागणार आहे.
शाखेत वापर आपण कशा पद्धतीने करायचा, तर मित्रांनो, वापर करत असताना आपल्याला जवळजवळ म्हणजे एका बादलीमध्ये म्हणजे एका बकेटमध्ये 7 लिटर पाणी घ्यायचं आहे आणि 7 लिटर पाण्यामध्ये आपल्याला 100 ml शाखेत औषध टाकायचं आहे आणि तुम्हाला त्याच्यासोबत पावडरच्या स्वरूपात एक पॉकेट म्हणजे पुडी मिळतात, तर 300 ग्रॅम आपल्याला ती एक पुडी त्यामध्ये संपूर्ण मिश्रण हे टाकायचं आहे आणि 7 लिटर पाण्यामध्ये 800 ml औषध आणि 300 ग्रॅमची ती पुडी म्हणजेच बरोबर 8 लिटर एवढं प्रमाण बनेल.
तर आपल्याला या ठिकाणी खडे मीठ घ्यायचं आहे. आपण स्वयंपाकघरात वापरतो ते खडे मीठ आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. तर खडे मीठ प्रत्येकाच्या घरात सहजपणे उपलब्ध होऊन जाते. तर मित्रांनो, खडे मीठ हे आपल्याला घ्यायचं आहे आणि खडे मीठ घेतल्यानंतर आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे ती म्हणजे दुसरी वस्तू आहे ती म्हणजे युरिया. तर मित्रांनो, खडे मीठ आपल्याला मार्केटमध्ये 12 ते 15 रुपये किलो प्रमाण देखील मिळून जाते.
तर 8 लिटर एवढं प्रमाण जर बनत नसेल तर त्याच्यात थोडं पाणी ॲड करून औषध मिक्स करायचं आहे आणि 8 लिटर एवढं प्रमाण बनवायचं आहे.
तर या ठिकाणी दुसरी वस्तू लागणार आहे युरिया. युरिया तर संपूर्ण शेतकऱ्यांकडे उपलब्ध असतो. तर मित्रांनो, आपल्याला इथं युरिया घ्यायचा आहे.
तर मित्रांनो, एका एकरसाठी तुम्हाला याच्यात प्रत्येकी 8 पंप फवारणी करायची आहे आणि हे मिश्रणचे 8 डबे पाणी करायचं आहे.
रासायनिक खत प्रत्यक्ष शेतकऱ्याकडे म्हणजे उपलब्ध असतं. युरिया आणि मिठाचं प्रमाण आपल्याला कशा पद्धतीने घ्यायचं हे देखील मी तुम्हाला सांगते, पण त्याआधी तुम्ही चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
15 लिटरचा पंप तुम्हाला घ्यायचा आहे आणि प्रत्येकी पंपाला एक डबा एवढंच एखादं झाकण वगैरे असेल, डबा असेल, म्हणजे 8 झाले पाहिजे ते 1 लिटरच्या साईजमध्ये तुम्हाला डबा घ्यायचा आहे आणि तुम्हाला 8 पंप फवारणी करायची एकरी आणि प्रत्येकी पंपासाठी 1 डबा औषध तुम्हाला हे वापरायचं आहे.
तर मित्रांनो, अत्यंत जलद गतीने तणांचा नायनाट करणारा हा देशी फॉर्म्युला घरगुती प्रयोग तर आहे, पण हा प्रयोग तुम्हाला 100% फायदा देऊन जाणार आहे.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला अनुमान घेऊनच फवारणी करायची आहे.
त्यासाठी मित्रांनो, युरिया आणि खडे मीठ याचं प्रमाण आपल्याला योग्य प्रमाणात घ्यायचं आहे.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही Shaked या तणनाशकाची फवारणी करा.
जर याचं प्रमाण तुम्ही थोडे कमी जास्त झालं तरी या ठिकाणी तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट हा येणार नाही.
आणि मित्रांनो, आपल्याला फवारणी करताना जमिनीवर पूर्ण लेअर पसरली पाहिजे औषधाची, अशा पद्धतीने फवारणी करायची आहे.
त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो, तुम्हाला जर फवारणी करायचं आहे तर फवारणी करण्यासाठी तुमच्याकडे 15 लिटरचा पंप असेल, 15 लिटरच्या पंपसाठी आपल्याला 300 ग्रॅम खडेमीठ घ्यायचा आहे आणि सोबत कॉम्बिनेशनमध्ये 150 ग्रॅम युरिया घ्यायचा आहे.
वरवर फवारणी करायची नाहीये. पूर्णपणे जमिनीवर लेअर तयार झाली की समजा तुमचं तणनाशकाचा तुम्हाला 100% हा फायदा मिळणार आहे. तर मित्रांनो, ही काळजी तुम्हाला घ्यायची आहे आणि चांगल्या प्रकारे तुम्हाला रिझल्ट दिसणार आहे.
तर मित्रांनो, हे प्रमाण आपल्याला 15 लिटर पंपसाठी घ्यायचं आहे.
जास्त जर मोठे गवत असेल तर तुम्हाला औषधाचं प्रमाण वाढवायचं आहे आणि शक्यतोवर तरी म्हणजे तुम्हाला 2 पानांवर किंवा 3 पानांवर जर गवत असेल किंवा 2 ते 3 इंच गवताची वाढ असेल तर त्या कंडिशनमध्ये जर तुम्ही Shaked या तणनाशकाची फवारणी करत असणार तर नक्कीच तुम्हाला चांगल्या प्रकारे म्हणजे 100% रिझल्ट हा मिळणार आहे.
आणि मित्रांनो, तुमच्याकडे जर 20 लिटरचा पंप असेल तर 20 लिटरच्या पंपसाठी आपल्याला 400 ग्रॅम खडेमीठ घ्यायचं आहे आणि सोबत कॉम्बिनेशनमध्ये 200 ग्रॅम युरिया घ्यायचा आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला युरिया का घ्यायचा आहे? तर मित्रांनो, याचं शास्त्रीय कारण जर आपण बघायला गेलं तर युरिया आपण पिकांना दिल्यानंतर पीक हे हिरवेगार आणि लसलशीत होते.
तर मित्रांनो, नक्कीच फवारणी करा. Shaked हे तणनाशक बऱ्याच शेतकऱ्यांच्या पसंतीत चांगल्या प्रकारे ठरलेलं तणनाशक आहे.
म्हणजेच कालांतराने जे काही पाणी असते पिकांमधील ते पूर्ण पेशींमध्ये भरले जाते.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून इतर गरजू शेतकऱ्यांना देखील व्हिडिओद्वारे फायदा होईल आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा.
आणि मिठाचं काम काय, तर जे आलेलं पाणी आहे म्हणजे पेशींमध्ये जे भरले गेलेलं पाणी आहे ते पाणी मीठ हे खेचून घ्यायचं काम करतं. आणि